कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश सुरेश विरले यांनी आपल्या ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामांचा झंझावात सुरू केल्याचे पाहायला मिळत आहे. चोवीस ऑगस्ट रोजी कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील विविध कामां कामांचे लोकार्पण करण्यात आले. कोल्हारे गावलगत असलेल्या उल्हास नदीच्या तीरावर गणेश घाटचे लोकार्पण करण्यात आले. तसेच बाजूला असलेल्या मशानभूमीच्या बाजूला निवारा शेडचे काम करण्यात आले. गेली अनेक वर्षापासून कोल्हारे गावातील नागरिकांची गणेश घाट व निवारा शेडची असलेली मागणी सरपंच महेश विरले यांनी पूर्ण केली. तसेच बोपेले येथील हायपास स्टुडिओच्या जवळ देखील रस्त्याची दुरवस्था झाली होती. तेथील नागरिकांना नवीन रस्ता करून देण्याचे महेश विरले यांनी आश्वासन दिले होते, ते त्यांनी पूर्ण केले. आगरी समाज गृह याच्या बाजूला पौर्णिमा सोसायटी हा रस्ता देखील अनेक वर्षे रखडलेला होता. त्या सोसायटीमधील नागरिकांना चिखलातून जावे लागत होते. मात्र सरपंच विरले यांनी तात्काळ दखल घेत त्या ठिकाणी नवीन रस्ता बनवला. तसेच मागील काही दिवसापूर्वी ज्योत्स्ना महेश विरले यांच्यामार्फत परिसरात नागरिकांसाठी मोफत रुग्णवाहिका देखील देण्यात आली आहे. नागरिकांच्या अनेक समस्या जाणून घेऊन त्याच्यावर तात्काळ उपाययोजना करण्यात सरपंच महेश विरले हे माहीर ठरले आहेत. त्यांच्या विकास कामांच्या नावाने त्यांना पंचक्रोशीत कार्यसम्राट सरपंच म्हणून त्यांची एक वेगळीच ओळख आहे. तसेच त्यांना खांद्याला खांदा लावून त्यांची पत्नी सामाजिक कार्य कार्यकर्त्या ज्योत्स्ना महेश विरले ह्या देखील तितकेच जोराने परिसरात कामे करत आहेत. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहेत. रायगड न्यूजसाठी रामदास माली, नेरळ.
ताई विरले, त्याबरोबरच त्यांची संपूर्ण टीम, ज्यांनी या रस्त्यासाठी खरोखर मनापासून प्रयत्न केले आणि आमच्या या परिसरातील सर्व नागरिकांची होणारी जी गैरसोय आहे ती गैरसोय ओळखून त्यावर त्यांनी आम्हाला एक चांगला रस्ता बांधून दिला, ज्यामुळं लहान मुलं असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, त्यांची जाण्या येण्याचे जे हाल होत होते चिखलातून पावसामुळं वगैरे, तर ते सर्व हाल या रस्त्यामुळं सर्वांचे दूर झालेले आहेत. भविष्यातही आपणाकडून असं सहकार्य आम्हाला वेळोवेळी अपेक्षित असेल. आपण जे या ठिकाणी आमचं सहकार्य आम्हाला हा रस्ता बांधून देऊन जे मोलाचं सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आम्ही सर्व रहिवासी इथले जे ग्रा रहिवासी आहेत त्या सर्वांच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.